नमस्कार मंडळी, स्वागत आहे परत एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये झेंडूच्या फुलांबद्दलची थोडीशी इन्फॉर्मेशन मी देणार आहे. आता सध्या दिवाळी दसरा येत आहे. दिवाळीला खूप सारी झेंडूची फुलं लागतील, थोडी महागही असतात आणि जर तुमच्याकडे गॅलरी असेल, छोटीशी कुंडी असेल तर घरच्या घरी झेंडूची फुले कशी लावायची मी सांगणार आहे. मागच्या वर्षी माझ्याकडनं राहून गेलं होतं झेंडूची फुलं लावणं. कसं आहे, कमीत कमी 2 ते 3 महिने अगोदर जर तुम्ही हे झेंडूची फुलं कुंडीमध्ये लावली किंवा मग त्याला व्यवस्थितपणे पाणी वगैरे टाकलं, इवन आता पाणी टाकण्याची सुद्धा गरज नाही, बरेच टाईमपर्यंत पाऊस असणार आहे. त्यामुळे झेंडूची फुलं जर लावली ना तर दिवाळीपर्यंत दसऱ्यापर्यंत सुंदर अशी फ्लावर्स तुमच्या गार्डनमध्ये दिसतील.
झेंडूचे झाड लावण्याची आता सध्या योग्य वेळ आहे.
वरून पाऊस चालू आहे आणि आता तुम्हाला असं वाटेल आत्ता फुलं कुठून मिळणार, तर सध्या गणपती बाप्पा आलेले आहेत सगळ्यांच्याच घरी, प्रत्येकाच्या घरी हार वगैरे असतोच. जर तुमच्या घरी गणपती बाप्पा आला नसेल तर काही ना काही निमित्ताने झेंडूची फुलं येतच राहतील. आता सणवार चालू आहेत, सोसायटीमध्ये गणपती असतो, आसपास कुठेतरी गणपती असतो आणि तिथे मात्र भरपूर झेंडूची फुले तुम्हाला मिळतात. आपल्याला चांगली फुले काहीच गरजेची नाहीत, सुकलेली फुलंसुद्धा चालतील. आता तुम्ही हा माझा बघू शकता, माझ्या घरचा एक झेंडूच्या फुलांचा एक हे आहे, हार आहे. तो आम्ही गणपती बाप्पासाठी आणला होता. 8 दिवसाखाली गणपती बाप्पा आलेले आहेत आमच्या घरी. सो गणपती बाप्पांचे दररोज आम्ही 1 किंवा 2 हार विकत आणतोच. मार्केटमध्ये सध्या खूप सारे फुलं आहेत, जर फुलं असतील तर विकतही तुम्ही आणू शकता. गणपती बाप्पाचा हार असेल एखादा सुकलेला तो सुद्धा तुम्ही यूज करू शकता. तर इथे मी एक हार घेतलेला आहे जो यूज झालेला आहे आणि आता आम्ही नवीन फुलं बाप्पाजवळ टाकलेली आहेत. तर हा हार फेकून देण्यापेक्षा माझ्याकडे खूप साऱ्या कुंड्या आहेत आणि दिवाळीला 2 महिने अजूनही बाकी आहेत. मी म्हटलं चला एक नवीन काहीतरी ट्राय करूया.
छान असं झेंडूचं झाड लावायचं.
असेल ना त्याच्यासाठी ही जी सगळी फुलं आहेत हारातून ती सगळी काढून घ्यायची. काढून झाल्यानंतर ती जी फुलं आहेत ती तोडून घ्यायची, त्याला व्यवस्थित तोडायचं. फुलाचा जो खालचा भाग असतो त्या भागामध्ये एक काळपट असा प्रकार असतो, म्हणजे वर फूल असतं ऑरेंज कलर म्हणा, पिवळा कलर म्हणा, आणि त्याच्या खालच्या बाजूला जेव्हा तुम्ही फूल तोडाल तेव्हा एक काळसर भाग असतो, त्या भागापासूनच झाड उमगलं जातं. तर सुरुवातीला काय करून घ्यायचं, सगळी जी फुलं आहेत ती तोडून घ्यायची, अर्धवट तोडायची नाहीत, पूर्ण मुळासकट तोडायची. खालचा जो हिरवा भाग आहे तो काढल्यानंतर फुलाच्या ज्या पाकळ्या आहेत त्या अलगद वेगळ्या होतात आणि ह्या पाकळ्या एखादा दिवस जर सुकू दिल्या तर खूप बरं होईल, कारण सुकल्यानंतर झाड व्यवस्थित येतं, नाहीतर नासून जाण्याचे चान्सेस आहेत. सो इथे ऑलरेडी हार 8 दिवसापासून आणलेला आहे, फुलं सुकून गेलेली आहेत, अजून जास्त सुकवायची गरज नाही. आता हे बघू शकता, फुलाच्या खालचा जो काळसर भाग आहे तो भाग मी व्यवस्थित बाजूला करून घेतलेला आहे. तुम्हाला कट करायचं तर करू शकता, बट मला असं वाटतंय जसंच्या तसे फुलं जर वेगवेगळे केले आणि थोडेसे सुकवले ना, जसंच्या तसं तुम्ही मातीमध्ये टाकायचं. आता इथे माझ्याकडे एक कुंडी आहे, ज्याच्यामध्ये एखादं काही असं झाड नाही आहे, तर रिकामी कुंडी आहे, त्याच्यामुळे मी काय केलं, आणि सध्या पाऊस चालू असल्यामुळे याच्यामध्ये ऑलरेडी ओलावा आहे, तर एका बाजूची माती सगळ्यात अगोदर मी बाजूला काढली आणि त्याच्यामध्ये ह्या सगळ्या ज्या पाकळ्या आहेत फुलाच्या त्या व्यवस्थित अलगद टाकून घेतल्या. त्याच्यावर जास्त अशी माती टाकायची नाही, कारण झेंडूचं झाड जे आहे ते थोडंसं नाजूक असतं, त्याच्यामुळे त्याला जास्त जर माती टाकली ना तर त्याला झाड यायला सुद्धा खूप वेळ लागेल. त्याच्यामध्ये अगदी अलगद त्याच्यावर माती टाकून द्यायची आणि थोडासा फवारा मारला तर ठीक आहे, वरून पाऊस चालू असेल तर बिलकुल त्याला काही गरज नाही. इथे माझी माती ओली आहे त्याच्यामुळे मी पाणी वगैरे काहीच टाकलेलं नाही आहे. तुम्ही अलगद माती टाकून घेऊ शकता. मी 3 ते 4 कुंड्यांमध्ये ही झाडं लावून घेतलेली आहेत. आता बघूया 2-3 महिन्यांपर्यंत हे येतात का. तर सुकलेली माती असती ना, थोडंसं व्यवस्थित बसली असती तर झाडामध्ये थोडंसं ऑलरेडी ओलावा वगैरे चिखल होता, त्याच्यामुळे थोडंसं खालीवरी बसलेलं आहे. बट जितके मला लागतील तितके झाडं व्यवस्थित येण्याचे चान्सेस आहेत. 2 महिन्यानंतर मी दाखवेन की किती आलेले आहेत. असे सुंदर बहरले तर खूपच छान. तुम्हाला जर ही नवीन ट्रिक किंवा ट्रिक चालू ट्राय करायची असेल तर नक्की ट्राय करा. चला भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you for watching. Bye.